प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस, लोणी येथे जागतिक क्ष किरण दिवस मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी संस्थेचे कुलपती माननीय श्री राजेंद्र विखे पाटील, विश्वस्त सौ. सुवर्णाताई विखे पाटील आणि ध्रुव राजेंद्र विखे पाटील यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन रेडिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर योगेंद्र सचदेव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी doctor Karnawat sir, doctor Amita madam, doctor Shivam, doctor Neel, doctor Sangam, doctor Cyril तसेच रेडिओग्राफर राजेंद्र गाडेकर, एमआरआय टेक्निशियन रोहिदास घुले, वैभव कुलकर्णी, संदीप गावडे, रितेश कुमकर, क्ष किरण तंत्रज्ञ श्रीपाद दिघे, सिटी स्कॅन टेक्निशियन किरण उंबरकर, प्रशांत सातपुते, वैभव कानडे, मोरे, अनर्थे आणि क्लार्क बाळासाहेब राक्षे यांची उपस्थिती लक्षणीय होती. या दिवशी बी एस सी रेडिओलॉजी अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी पोस्टर प्रेझेंटेशन, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा तसेच विषयाशी संबंधित प्रबंध आणि विचार सादरीकरण करून दिवसाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमादरम्यान रेडिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर योगेंद्र सचदेव सर यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर सचदेव सर आणि डॉक्टर कर्नावट सर यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले तसेच क्ष किरण तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती आणि समाजातील योगदान अधोरेखित केले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे आणि पुरस्कार डॉक्टर योगेंद्र सचदेव सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन वैष्णवी काळे आणि श्रुती गाडेकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी डॉक्टर अमिता मॅडम तसेच विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा पद्धतीने प्रवरा विद्यापीठात जागतिक क्ष किरण दिवस ज्ञान, सर्जनशीलता आणि उत्साह यांचा संगम ठरला.
तर ऍक्च्युली आता काय बोलायचं काय नाही है ना, हा खूप मोठा प्रश्न असतो. अं, हे सगळं जे आपण काम करतो, तर आता सर म्हटले, सरांनी एवढं एवढी तारीफ केली, मला माहित नाही मी तेवढ्या काबिल आहे नाही, रिअली I don't know. फक्त एवढं आहे की हे जे तुम्ही सगळं करता अं, तेच माझं मोटिवेशन असतं ऍक्च्युली. आज सकाळी मी माझ्या एका स्टुडंटच्या फोननेच उठलो, व्हिडिओ कॉलने, आणि तेव्हापासून जे फोन चालू आहेत तर कंटिन्युअस फोनवर बर्थडेच्या शुभेच्छा मिळत आहेत आणि त्यानेच माझी जी एनर्जी आहे, सर म्हटले एनर्जी कुठून येते, तर ती इथूनच येते आणि फक्त इथूनच येते. म्हणजे माझे जे शिक्षक होते ते असे होते म्हणून मी असा आहे. आणि आमचे जे शिक्षक आमचे सर होते, एकदा त्यांना पॅरालिसिस झाला, आम्हाला दहा दिवसांनी कळालं, पटापट सगळ्यांच्या फ्लाईट बुक झाल्या, पटापट सगळे पोहोचले सरांना भेटायला. आणि सरांच्या डोळ्यात लिटरली पाणी होतं, आर्मीचे होते, ब्रिगेडियर होते. त्यांच्या मुलीने आम्हाला सांगितलं, म्हणे सरांच्या डोळ्यात आम्ही अश्रू कधीच पाहिले नव्हते.
म्हणजे जन्मल्यापासून ते आतापर्यंत. आणि आम्ही जेव्हा भेटायला गेलो होतो, त्यांच्या डोळ्यातनं कंटिन्युअस पाणी वाहत होतं. आणि आम्ही भेटायला जाऊपर्यंत सर म्हणायचे, माझं आयुष्य आता सगळं मी करून झाले, माझं काही उरलं नाही आयुष्यात. आणि आम्ही भेटून गेल्यानंतर पटापट सरांची रिकव्हरी झाली. म्हणजे आम्हाला एक महिन्याने कळालं होतं, एक महिन्यामध्ये सरांची तब्येत खाली खालवत खालवत चाललेली होती आणि आम्ही भेटून गेल्यानंतर पटापट इम्प्रूव्ह झाले सर आणि चालायला लागले. ही एनर्जी मुलांकडनं मिळत असते टीचरला. म्हणजे हा जे उदाहरण सांगण्याचं फक्त हेच होतं की दुसरं एक गोष्ट मला आवर्जून सांगायची होती, मुलं इथं असतात, प्रेम देतात, सगळं चालू असतं. तर आम्ही ऐकतो आमच्या काही कलिग्सकडनं की हे फक्त मुलं कशामुळं असते बुवा, इथं परीक्षा असते, हे असतं, तुमच्याशी काहीतरी मुलांना घेणं असतं, म्हणून मुलं तुमच्या मागे पुढे करतात, तुम्हाला रेस्पेक्ट देतात. पण मला तर बिलकुल एक टक्का पण त्याच्यामध्ये काही तथ्य वाटलं नाही, कारण जितके पण माझ्या इथून पासआउट झालेले मुलं आहेत सगळे आजही इतकं इतकं भरभरून प्रेम देतात आणि तीच माझी एनर्जी आहे सगळं करण्यासाठी. Thank you so much. आज ज्यांची ज्यांची परफॉर्मन्स झाली, खूप छान परफॉर्मन्स झाली, खूप छान एक्सप्रेशन्स, खूप छान एनर्जी, खूप छान मूव्ज, लिटरली म्हणजे प्रोफेशनल डान्सर्सला लाजवेल एवढे छान डान्सेस सगळ्यांचे होते. आणि ज्यांनी ज्यांनी कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतला त्यांनी खूप छान रांगोळी पण, खूप छान मॉडेल्स पण, म्हणजे लिटरली तुम्ही सगळे ऑलराऊंडर आहात हे मला याच्यातनं दिसलंय. आणि कामही सगळे छान करतात डिपार्टमेंटमध्ये, सगळ्यांचे नेहमी कामाची कुणाचं बाकी ठीक आहे, मोबाईलवर बसणं, इकडे तिकडे सापडणं, आता तो एक वयाचा भाग आहे, ते तर मुलांनी नाही केलं तर मग ते मुलंच नाही असं. तर त्या सगळ्या गोष्टी चांगल्या, तुम्ही काम केलं तर ते माफ होऊन जातात, आहे की नाही? तर त्यामुळं ते करता करता बाकी आपलं काम विसरू नका, काम चांगलं करा, कामाशी इमानदार राहा आणि काम करता करता आपलं जे शरीर मुलाचं परमेश्वराने दिलेलं आहे त्याची काळजी घ्या. उगीचच काहीतरी निगेटिव्ह विचार करून, काही ॲडिक्शन्स करून त्याचं वाया घालू नका शरीर आपलं, है ना. जो कोणी आता प्रत्येक मुलाचं मला माहिती नाही, एकही मुलाने माझं आत्ताच ऐकून जर तंबाखू सोडली, सिगरेट सोडली, अजून काही व्यसन करत असतील तर ते सोडले, तर तो मला खरं गिफ्ट राहील माझ्या बर्थडेचा. तर सगळ्या मुलांना मी रिक्वेस्ट करतो की आपल्या शरीराची किंमत करा, ॲडिक्शन्स करू नका, व्यायाम करा, आपला अभ्यास करा, रोज वाचण्यासाठी अर्धा तास तरी द्या, है ना. ही सगळी आणि आपल्या आई वडिलांना प्राऊड फील होईल असं वागा, आपल्या आई वडिलांना लाजवेल असं कोणतंही कार्य करू नका. तर हेच मला गिफ्ट राहील तुमच्या सगळ्यांना.
बदल झाल्याचं मला प्रति नेहमी जाणवत असतं. काही गोष्टी मला आता मी रिटायर्ड होऊन दोन वर्ष झाले, काही गोष्टी मला जाहीरपणे अशा बोलण्याचा पहिल्यांदाच प्रसंग आपण आणून दिलात, परंतु मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. वाचन हे सरांच्या बोलण्यातून दिसतं. आपण जर सरांना ऑब्झर्व केलं तर वाचन हे सरांच्या बोलण्यातून दिसतं, वर्कआउट सरांच्या शरीरदृष्टीवरून दिसून येतं आपणास, डाएट सरांच्या ऊर्जेमधून दिसून येतं, शिस्त सरांच्या आत्मविश्वासातून दिसून येते आणि फोकस सरांच्या कामाच्या परिणामातून आपणास दिसून येतो. ह्या गोष्टी जर आपण निश्चित प्रमाणात अडॉप्ट केल्या आणि सरांच्या विषयी ह्या सर्व गोष्टी दिसून येतात, म्हणून सरांच्या विषयी आम्हा सर्वांना एक खूप मोठा अभिमान आहे. आणि आज सरांचा वाढदिवस आपण खूप मोठ्या प्रमाणात येथे साजरा करत असताना निश्चितच कृतज्ञतेची भावना, सरांविषयी समर्पितीची भावना ही आज जास्त दिसून येते. Without you, sir, our life would be nothing but an empty shell, असं मी म्हणेल. You give us purpose, meaning and happiness in our life. You are amazing person in every way. It's a pleasure working with uh, so professional and dedicated. We appreciate you and all of your hard work. I am lucky to have you as my sir, learning from your experience and guidance. And uh, thank you for giving us something to carry home each day, something to help us grow with every lesson. ही एक सरांची मोठी शिकवणूक आहे. सरांचं त्या विषयामध्ये असलेलं ज्ञान आपण जर पाहिलं, एक योग्य निदान देऊन त्यांनी अत्यंत हे केलेलं आहे, त्यांना एक चांगली दिशा दिलेली आहे. सरांचं विषयातलं असलेलं ज्ञान, सरांचा मिलनसार स्वभाव, एक आत्मविश्वास, सर अतिशय ऊर्जेनं भरलेले आहेत. कधी थकलेले मी पाहिलंच नाही सरांना. आणि किंबहुना त्यांचा वेग एवढा वेग आहे की ते कधी थकलेले दिसत नाहीत, की कधी ते कंटाळवाना, आळस हा शब्द सरांकडे दिसूनच आलेला नाही. आणि नेहमी एक एनर्जेटिक, आत्मविश्वास पूर्णपणे भरलेला आणि जे काही गोष्ट ते सहज घेतात त्याला पूर्णपणे जस्टिस देऊन ते पूर्णपणे हे करतात. असंच नाही की ते डिपार्टमेंट विषयी, परंतु मी बऱ्याचदा सरांना ऑब्झर्व केलं, ते पेशंट विषयी अतिशय आत्मीयतेने पण येथे ऑर्गनाईज केला, त्याबद्दल मी सर्व ऑर्गनायझरचे, आपल्या टीमचे मनापासून कौतुक करतो आणि मला येथे बोलण्याची संधी दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानून धन्यवाद करतो. Thank you.
धन्यवाद सर, आपण खूप छान असं मार्गदर्शन केलं आम्ही सर्वांना. जोरदार कार्यक्रमाला बहरदार संगीताची जोड, आम्हा कलाकारांना फक्त तुमच्या टाळ्यांचीच ओढ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांसाठी. यानंतर मी एच ओ डी सरांना विनंती करते की त्यांनी दिघे सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. कानडे सर सुद्धा.
Good morning, everyone. Today we gather here to celebrate World Radiology Day, a day this dedicated to the science that helps us see the unseen, radiology. This day makes the discovery of X-ray by William Conrad Roentgen on eighth November eighteen ninety-five, the moment that changed the entire world of medicine. Radiology became the eye of modern health.
Krishna Damodara, Achyutam Keshavam Krishna Damodara, Ram Narayanam Janaki Vallabham, Ram Narayanam Janaki Vallabham, Shri Krishna Govind Hare Murari.